पहिल्या सीमेची गाडी विजय झाली. भाऊसाहेब बरकडे संगम माऊली, राहुल कापले कोडोले आपण या ठिकाणी स्टेज जवळ यायचे. दादा बरकडे आपण या ठिकाणी स्टेज जवळ यायचे. राहुल कापले आपण या ठिकाणी स्टेज जवळ या. राहुल कापले आपण लगेच या ठिकाणी स्टेज जवळ यायचंय. आणि दादा बरकडे संगम माऊली आपण या ठिकाणी स्टेज जवळ यायचंय. स्क्रीनवरती निकाल दाखवू नका हो, थांबा जरा.